उदवन उदवान, पावसाचे उदवान बोलतात त्याला, उदवान.
ती बघा कसली साईज आहे, एकदम भारी. दुसरी शिंगाली आपल्याला स्पॉटेड झाले. पाणी एक दोन आहेत आणि इथं बघा कसं असतं, 1 2 आणि 3. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तले पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आणि पुन्हा एकदा घेऊन आलो एक नवीन video. ती आहे म्हणजे शिंगाल्या पकडायला. म्हणजे पावसाळ्याचा सीझन आला आणि आपल्या इथे वलगण येत नाही असं होत नाही. त्याने पावसाळा सीझन आला, पाऊस सुरुवात झाली आजच सकाळी आणि सकाळपासून शिंगाल्यांना धो गर्दी झाली सगळ्यांची. आपण आपल्या साईडलाच बघू शकता, समीर आहे आणि त्याच्या बाजूला सागर आहे आणि इथे बाजूला तर बरीचशी मंडळी अशी आहे. म्हणजे सगळीजण आज सगळे कामाला सुट्ट्या टाकून सगळीजण आपली शिंगाल्या पकडायला, का तर एकदा वर्षांची एकदा दोनदा भेटतंय, त्याच्यामुळे सगळीजण फुल मजा करतात. तर आपल्याला पहिली इथे शिकार लागले शिंगालीची, बघा कसली साईज आहे. आणि किरण शिंगाल्या काढण्याने जाम फास्ट शिंगाल्या काढतोय. पहिली शिंगाली इथे भेटले आणि हे बघा कुरकुंडले आणले, त्याच्यात टाकतोय. सकाळचे तिकडे एक लागले. पाऊस कमी आहे त्याच्यामुळे काय जास्त नाही लागले. एक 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 बघा एक दुसरी, पण सगळ्या काउट आहे दाखव. सोड सोड, साईज एकदम भारी आहे अंड्याची. दुसरी शिंगाली आपल्याला स्पॉटेड झाले आणि पूर्णतः छातीवर पाण्यात काट दुसरी ही आमची कुरकुंडली आहे, त्याच्यामध्ये आम्ही टाकतोय. एकदम पावसाचा एकदम टिप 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 पडतोय आणि त्या पावसामध्ये चिमणी काढायला मजा जी आहे ना ती वेगळीच आहे. आणि गेल्या वर्षी नक्कीच आपण गेल्या वर्षीचं उदाहरण घेतलं तर गेल्या वर्षी काही चिमणी आलीच नाही, वलगणच नाही आली बस बोलायला लागेल. कारण गेल्या वर्षी पाऊस पडला आणि डायरेक्ट पूर झाला, त्याच्यामुळे काय एवढी कोणालाच चिमणी भेटली नाही. त्याच्यामुळे यंदा लवकरच आलाय थोडा पाऊस चांगल्यापैकी आणि सुरुवात आपली झाली इथे. आणि म्हणजे जेवायला आपल्याला तरी भरपूर भेटतील असं वाटतंय.
तिसरी
पाणी बघू शकतो पूर्ण तर छातीवर पाणी आहे इथं, कारण अजून काही तेवढं पाणी सुकलाय नाही आणि त्याच्या आधीच आपण इथे आलोय काढायला. ही बघा कसली बँडा व्हायचा, हीच एक एक आहे ना एकदम टॉपची साईज आहे, कारण कांडार आपली 1.75 आहे समथिंग. 1.75चा जो बोट असतो त्या प्रकारे 1.75ची कांडर आहे. त्याच्यामुळे कांडायला चिमणा लागलाय तर त्याला टॉपचा लागलाय. एक एक अशी कवटाची भरली गाबळी शिंगाली हे बघ कसली आहे एकदम जित्ता माल. काम फिट झाला आहे आणि म्हणजे वल्गणी शिंगाले आपल्याला भरपूर खायला भेटतील आज. एका जागेवर दोन लागले.
बंद करू.
तर बारका किरणच्या पायाला काहीतरी ठुसकलाय, त्या बघतोय मी काय ठुसकलाय. आणि यो बोईट लागलाय, यो असला आहे आत्ताच लागलाय बोईट एकदम चित्ता बोईट वासा. एक लागलं पुढे काय पुढे काम फिट आहे आजचे पण चिमण्याचं काम फिट आहे. काय वाटलं नव्हतं एवढ्या पडतील, जेव्हाच्या पडल्या तरी बोलू बाद झाल्या, कारण दोघं जण होतो, 10-10 दोघांना भेटल्या तरी बस होतो बोलू. पण आज आपण बघतोय तर एक चांगल्या चांगल्या प्रकारचे शिंगाले लागले आणि शिंगाली साईज म्हणजे दोन खाल्ले तरी बस झाले, अशी साईज आहे. गडगडाट सुद्धा एकदम तितक्याच पद्धतीने करतोय आणि फुल वारा बिरा सुटलाय. ते वाऱ्याने आले शिंगाल्या खायला, शिंगाल्या पकडायला.
मी सांगितले तुला टाकावून तुझं काम झाला हो, नाही तर तू गेला असता तिकडे पुढं.
हो पुरी गाबोली भरले बघ.
बोलतो तुला कांडारी येतात.
याला बोलतात आम्ही कुरकुंडली, याला बोलतो कुरकुंडली. त्याच्यात आम्ही साठवून थेट डायरेक्ट घरी. तर किती गाला ह्या कांडारींचा?
हा गाला दोनचा आहे.
दोनचा आहे. त्याच्यामुळे मोठी लागते काय
मोठी लागते, जशी साईज तसे तसा
शिंगाली. Okay okay.
बोल नाही.
एकदम दोनचे कांडारीला एकदम तडाखी लागले एकदम, म्हणजे बँडाव. आम्ही बोलतो बँडाव.
बेंडाव
मोठी असेल तिला बँडाव.
बेंडाव बोलतात. आणि तिचा काटे जास्ती गुंतलेले असल्यामुळे जरा काढायला टाइम लागतो.
<laughs>
आम्ही आता बघत नाही, वर टाक वर टाक करतो डायरेक्ट.
वडाचा बाटली तर बाटली.
बघ वाट.
सगळे अंड्याच्या काबुलीने भरले.
उदवन उदवान, पावसाचे उदवान बोलतात त्याला, उदवान. हो दोन
काम 25.
काप 25.
मग भाई काम काय साधा आहे काय?
त्याला कोण फायदा काय नाही झाला एक कांडा.
<laughs> आहे रितेश, ज्याला मच्छीचे खूप येड आहे, फक्त crab.
तिकडे शिंगायला लागले का नाही सपालीवर? तो काय तो चिंबोरा थांबला पाहिजे.
Crab लवर रितेश पेडवी वडून काढला एवढा फाडून जमत.
तो नवीन
तू पाय बघ देशील ना ते शिंगाई खाली. काम 25. रित्याने उडवलाय काम बँडावीचा 25.
जरा गाला सव्वाचा मला वाटतंय, त्याच्यामुळे शिंगाली साईज थोडी बारकी आहे, पण ही वेगळीच मजा. जेव्हा लोकांना 500 भेटतात तरी पण मजा नाही, पण जेव्हा आपल्याला 10-15 अशा कांडरेन भेटतात ना, ती वेगळी मजाच वेगळी असते.
मजा येईल.
कारण अख्खी गावकी आहे बघायला तर तिकडे रास गाड्या लागल्यात, म्हणजे गावकी जवळजवळ इकडे आले आज खास शिंगाल्या पकडायला.
25-30 जण आले. नाही साहेब बारके शिंगाले का मला वाटलं टूथपेस्ट लागलाय.
थोडी मोठी.
पण आता
इथे आलाय पराग आणि विराग, तर दोघांना बघ, दोघांनी चांगल्या गोला गेल्या. कांडार बघ कसल्या आहे आणि जे आज गेलं शिंगाल्या ना चिमणी पकडायला वलगणीची, आणि बघा चिमणी भेटली ना आज फुल. आजच पाऊस लागलाय सकाळी सकाळी, आणि तरी आपल्याला कांडारला पडले जेव्हा. आज आपला जेवाचं काम एकदम फिट झालाय. काम पण बरोबर आहे. कांडारी मला गेलतो का शिंगाले पण बऱ्या भेटल्या, म्हणजे आपला जेव्हाच एकदम काम फिट झालाय. पण तेवढी काय video दाखवता येणार आली नाही, कारण जाम पाऊस गडगडाट काम करतोय, बघू शकतो पूर्ण आपण भरलेला आहे, त्याच्यामुळं तेवढी पूर्ण video दाखवता आली नाही. परंतु video खूप भारी झाले, जेवढी झाले तेवढ्या शिंगाल्या काढल्या, एकदम video भारी झाले. जर video आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि video सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. धन्यवाद.